प्रथमोपचार पेटी. नमस्कार, आज आम्ही तुम्हाला प्रथमोपचार पेटीबद्दल माहिती सांगणार आहेत. प्रथमोपचार पेटी म्हणजे अपघात किंवा अचानक आजारपण आल्यास तात्काळ मदत करण्यासाठी ठेवलेली औषधोपचाराची आवश्यक साहित्याची पेटी.
बँडेज लहान जखमेवर म्हणजे कापणे, खरचटणे यासाठी बँडेजचा वापर होतो.
ORS powder. ORS पावडरचा वापर जास्त घाम आल्यास किंवा उलटी दस्त झाल्यास होतो.
कापूस व पट्ट्या रक्त थांबवण्यासाठी, जखम साफ करण्यासाठी कापूस व पट्ट्या वापरतात.
तापमापी हे तापमानाचे एक साधन आहे. जंतू मारायला किंवा जखमेत जंतू जायला नको म्हणून जखम स्वच्छ करण्यासाठी डेटॉल वापरतात. जंतू पळतील, होईल सफाई. डेटॉलमुळे मिळेल आरोग्याची ग्वाही. प्रथमोपचार पेटीचा उपयोग. 1 नंबर, किरकोळ जखमा, भाजणे, कापणे, सूज आल्यास तात्काळ उपचार करण्यासाठी. 2 नंबर, मोठ्या अपघातात दवाखान्यात नेईपर्यंत प्राथमिक मदत देण्यासाठी. 3 नंबर, आपत्कालीन प्रसंगी जीव वाचवण्यासाठी. धन्यवाद.